लक्ष्मण चाचा चाचा युट्यूबला व्हिडिओ बघला तुम्ही तंड्यात गेलो तो
काय म्हटलं?
नाही तू ये बारक्या तुला नाही यंदा मामाला. आज आषाढी एकादश आहे, पोलीस फिरायला ते आज मिळू शकत नाही मला.
हं.
देवाबाईच्या घरी गेलो मॅगडो आणा म्हणून गेलो मी तर.
अरे आणलो की नाही मग?
बंद आहे म्हणलं म्हणलो तर.
बंद राहत नाही, चला मी क- काढतो तिच्या आईच्या भोग तिच्या आईला म्हणून कसं पैसा दिला रानाची रान येते.
हां चला. हां हां
चोवीस घंटे लबाड बोलत नाही म्हणायचं बघा.
नाही नाही गेलो तो.
हा.
पण दारू प्यायचंच सुधरायचं नाही.
दारू पिणारा मी आज तुमचं पिणार आज नाही म्हणायचं बघ, गुरुजी करून घेतो पैसे.
हां दारू तुम्हाला ते कारखाना सुरू द्यायचं.
नाही नाही, गुरुजी करून घेतो. नाही गेलं तर तोंड दाखवतो तुमचं.
होय सुरे सूर्योदयाचा कारखाना कारखाना ते शेतींची होती बा, किती दहा का बारा का शेती होती.
आणलो का गो- नाही, विमाला आणला का मला?
आणि हे महेश माझ्या शेत नाही
विमाला आणलो का नाही?
नाही लक्षात नाही. आम्ही सुपाऱ्या खाणार माणसं आहो, जाऊन आणतो झालं का हे कॅन ठेवलं आणि जाऊन आणतो गावाकडं.
काय तर माहिती ना तुम्ही असं लबाडच बोलू नका. आम्ही आशानं बसलो तुमच्या.
ऐका तर गावाकडं जातो आणि आणतो झालं का टेन्शन घेऊ नका तुम्ही.
मग तसं नाही. अरे हे माणसं बिचारा आणते ते मालक थांबा म्हटलं मी.
नाही नाही जातो माझ्या आम्ही न खाणार माणसं आम्हाला लक्षात येत नाही.
अहो ऐकून घ्या, कधी नाही ते आले त्या बी शेताला का?
बरं काय केला कर मामा मामा दररोज मटका खायचे न चुकता, इकडल्या जेव तिकडे होईल पण दररोज लावणार.
अरे मटकी घेऊन घेत का लावा. मी घेतल्याशिवाय राहत नाही बी, हे घेतल्या बी राहत नाही.
हां पण दररोज बा महिन्याला यांना कमीत कमी तीन चार हजार मटका लागतं बा,
मी कवा पडला दोन गुरुवारी पंधरा फेब्रुवारी काल सात आणि सात आणि पाच झाला
तीन चार हजार मटका लागतं. आणि खेळते किती फक्त शंभर रुपये खेळतात. हां तू खेळू नको, तुझं वय लांब आहे अजून. एका संपर्यंत ऐंशी वय आमच्या वयापेक्षा होते.
पण साईज घेतला मालक बघू म्हणते ते गावाला करते ते का करणार ते म्हणतो ते बी धाडस
मामाचं घर तिथं मध्ये आणि
मामा किती महिन्या महिन्यातल्या शंभर रुपये खेळतात आणि पाच ते सहा हजार जिंकतात.
हं.
हां यांचं वरल्या वर खात्या बघू घरचं किराणा मटक्यावर बघू देत.
मला लबाड बोलायचं नाही, मला जमत नाही असं.
पण
हे काय का खेळ किती खेळ कितक्याचे खेळ आहे बघा, आहे का नाही? दोन दिवसातच काढलो,
किती जिंकलो
हेच गेलंच नाही कधी खेळायला का का काय म्हणा.
दोन दिवसातच पंधराशे पंधरा फिकर घेतलो हो कालचं एक फिकर.
किती खेळलो पण पण नाद करायचं नाही.
अरे तो तुमच्यासारखे आहे ते बसू देत नाही ते जवळ मला.
हां
चल रे
होय सोरे महिन्यात यांनी सांगू तुम्हाला
हे शंभर रुपये घेणं मा तिला लमानाला सांगितलं हे शंभर खेळा तू लबाड सर हिच्यात नाही पडलं तर तुला दाखवतो म्हणलो.
हं. हं. हं.
पहिले सुरू पंधरा फेक सोळा सतरा अठरा खेळलो होतो, कुणालाच माहीत नाही ते.
हं. हं.
आलं एक्का, चालू वीस रुपयाचं एक्का, जय दहा रुपयाचं
हं. हं. हं.
घेतलो ना म्हणा कुठून मागून बघला नाही तोंडाला.
हं. किती वीसला आहे?
हा
वीसला पैसे किती तिथं?
काय
हारलो तर गेलो हो. जिंक
आता हे शंभर रुपये गेले.
नाही नाही वीस लाख ओपन नव्वद येते ते.
हां. हां हां.
किती झाले? वीस रुपयाचे.
कितले आहे ते? नव्वद.
श- दहा रुपयाला नव्वद.
नव्वद रुपये.
हां.
हां.
किती झाले वीस रुपयाचे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी आणि नऊ जॉईंट दहाचं किती झाले?
हां. आता काय म्हणजे एकशे ऐंशी का तीनशे साठ राहिले.
दहा रुपयाचे किती येते? नऊशे येते ते.
कसंही दहा रुपये.
हो, जाऊ सोडा. जेवायचा बटला आणला पण नाही.
हां.
जेवायचा बटला.
नाही गेली मग माहिती आहे, शपथ माध्यम कसा गेलो तुम्ही गेलतो, शपथ गेलतो. तुम्हाला खोटं बोलायला वाटलं आहे.
जेवासाठी वाट बघत बसलो जेवायचं.
हां, नाही, शपथ गेलो तुम्ही.
त्या बारक्याला गाडी द्या द्या, जाता आणता ना तिथं कोळ कोळपे मारू लागा. जेवायचा बटला तुमची वाट बघत काय शपथ.
नाही, मग शपथ गेलो तर.
हो, खाड भरलं पार केलं पण आम्ही जेवण नाही.
खाली वर झालं पूर्ण.
हा, पूर्ण पार केला.
मग खाली उलट.
हे मामा इथं गवत काढलं ते.
अहो, गवत काढलं नाही इथं मार द्या.
हां हां. झालं वर काढलो का?
हा मग.
झालं एवढं.
मग.
झालं पूर्ण आपलं. सर, उद्या दुपारून पैसे देतो तुमचे. बाळू बाडा देऊया तुमच्या देऊया तुमच्याकडे का?
पैशाचं सोडा हो.
हां.
पैसे द्या देत तिने काय ते म- म- म-